नागरिकांनो काळजी घ्या, राज्यात पुढचे 4 दिवस अवकाळी पावसासोबत येणार उष्णतेची लाट. राज्यामध्ये काही दिवसांपासून ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने झोडपून काढले तर काही राज्यांमध्ये कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. एकीकडे सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले तर दुसरीकडे तापमान वाढल्यामुळे घामाच्या धारा निघत असल्यामुळे या ऊन पावसाच्या खेळात नागरिक हैराण झालेले आहेत. अशामध्ये आता हवामान खात्याने राज्यात पुढचे 4 दिवस काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस तर काही जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतपिकाचे नुकसान झाल्यामुळे बळीराजा हवालदिल झालेला आहे. हातातोंडाशी आलेले पीक निसर्गाने हिरावून घेतल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले. राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे शेतपिकांसह घरांचं मोठं नुकसान झालंय. भाजीपाला, आंबा, संत्रे, कांदा, मका, ज्वारी या पिकांचं नुकसान झालंय. अशामध्ये सरकारने तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर दुसरीकडे राज्यातील वाढत्या तापमानामुळे नागरिकांचे आजारी पडण्याचे प्रमाण वाढलेलं आहे. राज्यात उष्माघाताच्या रुग्णांची संख्या देखील वाढलेली आहे. त्यासोबतच नांदेड, पैठण आणि पालघर उष्माघाताने मृत्यू झाल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.